सर्वांना नमस्कार. आज आपण बंदिस्त व खुल्या आकृत्या हा घटक इयत्ता तिसरीसाठी अभ्यासणार आहोत. तर यामध्ये बंदिस्त व खुल्या आकृत्या म्हणजे काय हे सर्वप्रथम आपण समजून घेऊयात. बंदिस्त म्हणजे काय, तर या ठिकाणी दिलेले आहे बघा, एखादी आकृती किंवा रचना चोहो बाजूंनी बंद असल्यास अशा आकृतीला बंदिस्त आकृती म्हणतात. म्हणजे हा जर एखादा आपण चौरस घेतला किंवा चौकोन घेतला किंवा त्रिकोण जरी घेतला तरी या काय आहेत, बंदिस्त आकृती आहेत. परंतु या आकृत्यांना जर अंतर्भागातील बिंदू हा बाह्य भागाशी जर जोडला जात असेल तर त्या आकृत्यांना आपण बंदिस्त म्हणू शकत नाही. म्हणजेच ही आकृती, या आकृती बंदिस्त नाही, कारण इकडून कोणते कोणताही मार्ग नाही जोडलेला नसल्यामुळे ही बंदिस्त नाही. तर चला अशा पद्धतीचे आपण या ठिकाणची काही उदाहरणे पाहूयात. म्हणजे आपणास बंदिस्त आकृती व खुली आकृती म्हणजे काय हे आपणास समजण्यास मदत होईल. तर चला या ठिकाणी पहा, खालील पर्यायी आकृत्यांतून बंदिस्त नसलेली आकृती शोधा. नसलेली सांगितले म्हणजे खुली आकृती, म्हणजे खु खुली आकृती म्हणजे एका अंतर्भागातील व बाह्य भागातील बिंदू हे जोडले जाऊ शकतात, अशा आकृतीला आपण खुली आकृती म्हणतो. आणि बंदिस्त आकृती म्हणजे अंतर्भागातला आणि बाह्य भागातला बिंदू हा न काही कुठल्याही रेषेला चिटकता आपण जोडू शकत नाही. तर पहा या ठिकाणी विचारलेले आहे बंदिस्त नसलेली आकृती. येथे जर पाहिलं तर ही सर्व बाजूनी बंदिस्त आहे, पर्याय एक. ही दोन जर पाहिलं तर ही सुद्धा सर्व बाजूने बंदिस्त आहे. सी पाहिलं तीन नंबर तर ही सुद्धा सर्व बाजूने बंदिस्त आहे, या ठिकाणी सुद्धा ती बंद दिसत आहे. परंतु पर्याय नंबर चार मध्ये येथे कोणत्याही प्रकारची बंदिस्त आकृती नाही, म्हणून याचा पर्याय क्रमांक चार येणार आहे. आणि दोन साठी सुद्धा हाच प्रश्न आहे की बंदिस्त नसलेली आकृती. बी जर पाहिलं तर सर्व बाजूने बंदिस्त आहे. टी जर पाहिलं तर या ठिकाणी टी सुद्धा बंदिस्त आहे. पण आपण जर पर्याय क्रमांक तीन पाहिला तर तीन मधला क्यू हा इथून बंदिस्त नाही, म्हणून ही बंदिस्त नसलेली आकृती. आणि आपण चार नंबर जर पाहिला तर हा ओ सुद्धा बंदिस्त आहे किंवा शून्य सुद्धा चोहो बाजूंनी बंदिस्त आहे, म्हणून बंदिस्त नसलेली पर्याय क्रमांक तीनची आकृती आहे. तर चला पुढील प्रश्न घेऊयात. या प्रश्नात काय विचारलेले आहे, खालील पर्यायी आकृत्यांतून बंदिस्त असलेली आकृती शोधा. बंदिस्त असलेली म्हणजे बंदिस्त आहे ती. आता पर्याय नंबर एक जर पाहिला तर सर्व बाजूने ही बंदिस्त आहे, आपला पर्याय नंबर एकच येणार आहे. तरी आपण पुढे पाहूयात. या ठिकाणी पाहिलं तर इथं बंदिस्त नाही, हे असे जर जोडली असती तर बंदिस्त झाली असती, परंतु इथून खुली आहे, यामुळे इथून आपण बाहेर निघून बाहेरच्या बिंदूला सुद्धा जोडू शकतो. ही जरी पाहिलं तर या ठिकाणातून खुली आहे आणि ही पाहिलं तर इकडं खुली आहे आणि इकडं सुद्धा खुली आहे, त्यामुळे आपला पर्याय नंबर एकच येणार आहे. पुढील प्रश्न, बंदिस्त असलेली आकृती कोणती? ही जर पाहिलं तर बंदिस्त नाही, कारण याच्या पुढं ते जोडलेलं नाही. पर्याय नंबर जर दोन व्यवस्थित पाहिला तर येथून बंदिस्त नाही, त्यामुळे इथून ते खुली आहे. पर्याय नंबर तीन सुद्धा या ठिकाणी बंदिस्त आपणास दिसत नाही, परंतु पर्याय नंबर चार जर व्यवस्थित पाहिला तर ही पूर्ण बंदिस्त आकृती आहे, कारण या ठिकाणी हे पुढे झाकलेले आहे किंवा बंद आहे, त्यामुळे ही बंदिस्त आकृती आहे, म्हणून याचा पर्याय नंबर चार येणार आहे. यापैकी पहा बंदिस्त असलेली आकृती तिसऱ्या प्रश्नामध्ये म्हणजे पाचव्या प्रश्नामध्ये ही पहिलीच आकृती काय आहे, बंदिस्त आहे, म्हणून आपला पर्याय क्रमांक एक येऊ शकतो. तरीही आपण पुढचे पर्याय पाहणार आहोत. यामध्ये जर पाहिलं तर इकडून खुली आहे, या ठिकाणी ही खुली आहे आणि या ठिकाणी जर ह्या सर्व पाकळ्या काय आहेत, वेगळ्या आहेत, त्यामुळं ही बंदिस्त नाही, म्हणून याचा पर्याय नंबर एक येणार आहे. पुढील प्रश्न घेऊयात आपण. खालील पर्यायांतील बंदिस्त नसलेली आकृती कोणती? आता बंदिस्त नसलेली आकृती म्हणजे या ठिकाणी जर चार पर्याय दिलेले आहेत, परंतु यात अ ब क ड म्हणजे यापैकी एक पेक्षा जास्त उत्तरं असू शकतात, पर्याय खाली आहेत. आता ही व्ही आपणास बंदिस्त नसलेली विचारली, ही बंदिस्त आहे म्हणजे हा पर्याय आपणास येणार नाही. आपण जर हा सी घेतला तर ही सुद्धा बंदिस्त आहे, परंतु ओ जर घेतला आपण किंवा शून्य जर घेतलं तर ही बंदिस्त नाही, कारण इथून बाहेर जातोय. हे थोडे संदिग्ध वाटते मला, त्यामुळं ही बंदिस्त नाही किंवा आहे हे आपण सांगू शकत नाही. हे जर सी असेल तर ही शंभर टक्के बंदिस्त आहे. वाय ही बंदिस्त नाही, त्यामुळं हा पर्याय क तर आपला असणारच आहे, आणि ड ही बंदिस्त आहे त्यामुळे ही आपणास येणार नाही. म्हणजे यातील फक्त क तर जाणवतोय, ब हा मला संदिग्ध वाटतोय. हा जर ओ घेतला ओ घेतला तर ही बंदिस्त नाही, पण सी घेतला या ठिकाणी तर ही बंदिस्त आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक क येतोय आणि यामध्ये पर्याय क्रमांक क कुठेही नाही, फक्त क येथे ब आणि क, ब चा मला जरा संदेह येतोय, तरी पर्याय क्रमांक आपण तीन घेणार आहोत, कारण क ही तर शंभर टक्के नाही आणि ड तर असणारच नाही, त्यामुळे ड चा विषय नाही, म्हणून पर्याय क्रमांक तीन घेतलेला आहे या आकृतीसाठी. तर चला पुढील प्रश्न पाहूयात. खालीलपैकी बंदिस्त आकृती कोणती? यातील बंदिस्त आकृती ही तर बंदिस्त नाही, ही बंदिस्त आहे, ही बंदिस्त नाही आणि ही सुद्धा बंदिस्त आहे. आपणास बंदिस्त आकृती अ आणि क या दोन आकृती आहेत आणि अ आणि क याचा पर्याय क्रमांक दोन येणार आहे, म्हणून याचा पर्याय क्रमांक दोन येतोय. आणि चला तर यातील शेवटचा प्रश्न पाहूयात. यामध्ये काय विचारलेले आहे, खालीलपैकी एकूण किती आकृत्या खुल्या आहेत? खुल्या म्हणजे ही बंदिस्त आहे, हा तर नसणार आहे, ही खुली आहे या ठिकाणातून हा पर्याय असणार आहे, ही सुद्धा खुली आहे या ठिकाणातून हा सुद्धा असणार आहे, ही बंदिस्त आहे म्हणजे हा नसणार आहे. ब आणि क या दोनच आकृत्या काय आहेत? खुल्या आहेत. या दोन आकृत्या खुल्या आहेत म्हणून याचा पर्याय क्रमांक किती येणार आहे? तर चार येणार आहे. अशा पद्धतीने आपण बंदिस्त आकृ बंदिस्त व खुल्या आकृत्या काही उदाहरणांच्या साहाय्याने हे प्रकरण आपण समजून घेतले आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.